राज्य सरकारने सोलर सक्ती करून शेतकऱ्यांवर अन्याय केला आहे. राज्य सरकारच्या आडमुठ्या धोरणामुळे तिवसा तालुक्यातील हजारो शेतकरी विजेच्या कनेक्शनपासून वंचित आहे. त्यामुळे जोपर्यंत राज्य सरकार शेतकरी विरोधी सोलर पंप धोरण बदलणार नाही, तोपर्यंत हा लढा सुरूच राहणार असल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते प्रशांत कांबळे यांनी राज्य सरकारला दिला आहे. सोलर सक्तीचे धोरण रद्द करून इच्छुकांना सोलर तर इच्छुकांना विजेचे कनेक्शन देण्याचे सुधारित धोरण करण्याच्या मागणीसाठी तिवसा तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांनी गुरुवारी आंदोलन केले. पेट्रोल पंप चौक ते तहसील कार्यालयावर यावेळी मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी धडक दिली. यावेळी उपविभागीय अधिकारी दादासाहेब दराडे, तहसीलदार डॉक्टर मयूर कळसे, नायब तहसीलदार आशिष नागरे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. यावेळी महादेव अंबुलकर, उमेश बनसोड, विजय कुरळकर, गजानन चर्जन, प्रशांत तायवाडे, संजय मार्डीकर, मुरलीधर मदनकर, देवेंद्र घाटोळ, अहमद पठाण, संदीप हगवणे, अनिल वैद्य, संजय वाडीभस्मे, मंगेश डेहनकर, कैलास पुरी, रावसाहेब देवघरे, गजानन उमप, सतीश मालधुरे, पुरुषोत्तम मेश्राम, प्रकाश मेश्राम, चंदू हगवणे, प्रशांत शेंडे, भावराव वैद्य, भूषण गाठे, स्वप्नील निस्ताने, राहुल येरणे, विवेक ठाकरे, शरद धसकट, युवक पाचघरे यांच्यासह शेकडो शेतकरी या आंदोलनात सहभागी होते.
राज्य सरकारने जे सोलर सक्ती केलेली आहे शेतकऱ्यांसाठी, ती अत्यंत शेतकरी विरोधी धोरण सरकारने केलेलं आहे आणि हे धोरण बदलावं म्हणून शिरसगावमधील शेतकऱ्यांनी हा उठाव केला आणि हे जनआंदोलन तयार केलेलं आहे. गेल्या 8 ते 12 दिवसापासून हे जनआंदोलनामध्ये शिरसगाव मोझरी काम करू राहिलं. जनआंदोलन असं आहे की शेतकऱ्यांनी स्वतः वर्गणी काढून हे जनआंदोलन उभं केलेलं आहे आणि सरकारने हे धोरण बदलावं, विशेषतः सोलर सक्ती जी आहे ते सक्ती करू नये, तर सोलर ही इच्छुकांना द्यावे, एजीचे कनेक्शन इच्छुकांना द्यावे, जेणेकरून शेतकऱ्यांचं ओलीत होईल, शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान होणार नाही, असा तो प्रयत्न आहे. याच मागणीसाठी आज आम्ही तहसीलदार साहेबांकडे आलो होतो. जनआंदोलनाच्या माध्यमातून आम्ही हे रॅली काढून तहसीलदार साहेबांना आज आम्ही निवेदन दिलं. आमच्या दैवकृपाने इथे SDO साहेब पण होते. अर्धा तास आम्ही जवळपास त्यांच्याशी चर्चा केली आहे. सोलर वापरणाऱ्या शेतकऱ्यांनी त्यांचं म्हणणं मांडलं. ज्यांच्या विहिरी आहे, जिथं एजीचंही कनेक्शन नाही आहे, जिथं सोलरचंही कनेक्शन नाही, त्या शेतकऱ्यांनी सुद्धा म्हणणं मांडलं आहे. तहसीलदार साहेबांनी आश्वासन दिलं आहे की जिल्हाधिकारी यांच्या मार्फत हे निवेदन आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवणार आहे. हे निवेदन जरी पोहोचत असलं तिकडे, आमचा लढा जरी निवेदन देऊन इथं म्हणजे आजचा कार्यक्रम जरी संपला असला तरी हा जोपर्यंत राज्य सरकार निर्णय बदलत नाही, हा धोरणात्मक निर्णय बदलून इच्छुकांना एजीचे कनेक्शन देत नाही, तोपर्यंत शिरसगाववाल्यांचा हा लढा असाच चालू राहणार आहे. हा लढा इथून अजूनही तीव्र, हळूहळू तीव्र होत राहणार आहे. वेळ पडला तर इथून मुंबईत जाऊन सुद्धा आम्ही मुख्यमंत्री कार्यालयाच्या पुढे एजीच्या कनेक्शनसाठी महाराष्ट्रातल्या एजीच्या कनेक्शन शेतकऱ्यांना एजीचे कनेक्शन मिळवण्यासाठी आम्ही लढा लढत राहणार आहे.